नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राजाभाऊ उगले, भूगोल अभ्यासक, राहणार कोठाळा, तालुका अंबड, जिल्हा जालना. आज 21 ऑक्टोबर. मित्रांनो, सर्वप्रथम वसुबारसपासून सुरू झालेला दीपावली सण हा आज लक्ष्मी पूजनापर्यंत आलेला आहे. या लक्ष्मी पूजनाच्या माझ्या तमाम शेतकरी बांधवांना लाख लाख शुभेच्छा. मित्रांनो, राज्यातील अनेक शेतकरी वर्ग, मित्रपरिवार, नातेवाईक आपल्या या हवामान साक्षर चळवळीला जोडले गेलेले आहेत. राज्यभरातून शुभेच्छाचे संदेश मला प्राप्त होत आहेत आणि या सर्वांच्या संदेशाला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करत आहे, परंतु कळत न कळत तरीसुद्धा सर्वांच्या संदेशाला उत्तर देताना थोडंसं जड जात आहे. म्हणून आजच्या या व्हिडिओच्या निमित्ताने मी आपणाला या शुभेच्छांना उत्तर देऊ इच्छितो. ज्या कोणी राज्यातील तमाम माझ्या शेतकरी मित्रांनी मला राज्यभरातून दीपावली पाडव्याच्या शुभेच्छा दिल्या त्या सर्वांचे मी धन्यवाद व्यक्त करतो. या सर्वांचा मी ऋणी आहे. मित्रांनो, दीपावलीच्या पार्श्वभूमीवर जो अंदाज आपण राज्यामध्ये व्यक्त केलेला आहे, ऑक्टोबरच्या प्रणालीचा अंदाज साधारणतः आपण 20 ऑगस्टला व्यक्त केला होता की त्या पद्धतीने 20 ऑक्टोबरपासून राज्यात परत एकदा पावसाळी वातावरण तयार होईल आणि मित्रांनो, रब्बी हंगामाच्या कालखंडात अशा पद्धतीने पाऊस येणे हे शेतकऱ्यांच्या पिकांसाठी निश्चितच धोक्याचे असते, अतिशय हानिकारक असते. परंतु निसर्गाला आपण टाळू शकत नाहीत आणि बऱ्यापैकी काल 20 ऑक्टोबरपासून राज्याच्या अतिदक्षिणेकडील भागात, उदाहरणार्थ सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये काल पावसाच्या बहुतांश ठिकाणी नोंदी झालेल्या आहेत. मित्रांनो, आज 21 तारीख, आज हा पाऊस मराठवाड्यापर्यंत मजल मारणार आहे. अगदी मराठवाड्यातील जालना, बीड, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड या भागात, छत्रपती संभाजीनगर, पैठण, बीडमधील जवळपास सर्वच तालुक्यामध्ये आज 21 तारखेला पावसाच्या नोंदी होणार आहेत. तर मित्रांनो, दीपावलीच्या पार्श्वभूमीवर हा जो पाऊस आहे हा निश्चितच शेती पिकांना हानिकारक राहत आहे, याबद्दल दुमत नाही. परंतु मित्रांनो, या प्रणालीला आपण टाळू शकत नाहीत. मित्रांनो, उद्या 22 आणि परवा 23 तारखेपासून परत एकदा ही प्रणाली अधिक बळकट होत आहे आणि राज्याच्या बहुतांश भागात पावसाच्या ॲक्टिव्हिटीज, पावसाच्या नोंदी या होतील, यात दुमत नाही. मित्रांनो, राज्याच्या दक्षिण साईडला उदाहरणार्थ सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, लातूर, धाराशिव या पट्ट्यामध्ये आधी नद्यांनासुद्धा खळखळू शकतात असा आपला अंदाज आहे आणि ते मित्रांनो होणार आहे, यात कुठे दुमत नाही. तर परत एकदा मित्रांनो, दीपावली पाडव्याच्या, दीपावली सणाच्या आपणा सर्वांस लाख लाख शुभेच्छा. ही दीपावली आपल्या कुटुंबाला, आपल्या परिवाराला सुख, शांती आणि समृद्धी घेऊन येवो एवढीच विनंती आपण ईश्वरचरणी विनंती करू, प्रार्थना करू. पुन्हा एकदा माझ्या तमाम शेतकरी बांधवांना राज्यातील शुभेच्छा. धन्यवाद.